नमस्कार, मी Sarika, Vihangved recipe and vlog या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. गेल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की घराचं प्लॅस्टरचं काम चालू आहे, तर बऱ्यापैकी प्लॅस्टरचं काम झालेलं आहे. तर हे बघा, हा हॉल आहे. हॉलमध्ये छान असं घरावरती पत्रे वगैरे सुद्धा लावून झालेले आहेत. हॉलमध्ये छान प्लॅस्टर झालेलं आहे, बेडरूममध्ये प्लॅस्टर झालेलं आहे. हॉलमधून उजव्या साईडला हे आमचं छोटंसं बेडरूम आहे, त्याचंसुद्धा व्यवस्थित असं प्लॅस्टरचं काम झालं आहे. आणि ज्या खिडक्या होत्या त्यांना अशा लाद्या वगैरे लावून झाले आहेत. खिडक्यांना आम्ही ग्रिल लावणार आहे, तर ग्रिलचं काम आता बाकी आहे. हे बघा, अशा दोन खिडक्यांना लाद्या लावून झालेल्या आहेत. आणि असं सामान वगैरे ठेवण्यासाठी बेडरूममध्ये, म्हणजे एक्स्ट्राचं सामान वगैरे ठेवण्यासाठी असं एक छोटासा एक माळा टाईप बनवलेला आहे. ते लूप वगैरे काहीतरी बोलतात त्याला, ते बनवलेलं आहे, जेणेकरून सगळं एक्स्ट्राचं सामान वरती ठेवता येईल. हे बघा, खिडकीतून बाहेरचं किती छान असं वातावरण दिसतंय, खूपच छान भारी वाटतंय. आता बेडरूममधून बाहेर गेलं की हॉलमधूनच किचनमध्ये जाण्यासाठी एंट्री आहे. एकदम छोटंसं घर आहे आमचं, पण ठीक आहे, चार माणसांना बरं आहे, स्वतःचं हक्काचं आहे. हे बघा, हे सुद्धा प्लॅस्टर झालेलं आहे. किचन मी माझा मोठा लांबच्या लांब ठेवलेला आहे. हे बघा, ह्यासुद्धा खिडक्या वगैरे आहेत किचनमध्ये सुद्धा. आणि किचनमध्ये सुद्धा हे असं सामान वगैरे ठेवण्यासाठी बनवलं आहे. हे बघा, किचन तुम्हाला मी लांबून दाखवते. अशा प्रकारे किचन आहे आणि त्या कोपऱ्यामध्ये म्हणजे जिथे गोण्या ठेवल्या आहेत ना, तिथे आमचा प्लॅटफॉर्म येणार आहे किचनचा. ते बघा, किचनमधल्या खिडक्यांमधून सुद्धा खूप छान वातावरण, बाहेरचा नजारा दिसतो. आणि किचनची बॅक साईड आहे. आणि हे जे कंपाऊंड आहे म्हणजे त्या साईडला दुसऱ्यांची जागा आहे आणि कंपाऊंडच्या ह्या साईडला आमची आहे. म्हणजे कंपाऊंडपासून ते घरामध्ये 4 ते 5 फुटाचं अंतर आहे. तर ही सगळी अडगळ आहे आता सध्या तरी, काम चालू आहे म्हणून. ती नंतर सगळी क्लीन होणार आहे, साफ करून देणार आहेत, ते एकदम प्लेन होणार आहे. आणि किचनमधूनच डाव्या साईडला बाहेर गेलं की हे टॉयलेट बाथरूम आहे. टॉयलेट आणि बाथरूम असं बाहेरच्या साईडला ठेवलं आहे, पण त्याला अटॅच केलं आहे आम्ही किचनमधून, म्हणजे रात्री अपरात्री आपल्याला अडचण होऊ नये म्हणून. ते बघा, त्याच्यामध्ये सुद्धा स्टाईल वगैरे लावणार आहे. तिथे सुद्धा खिडकी आहे आणि खिडक्यांना ग्रिल आता बाकी आहे. तर आज आम्ही घराला चौकट लावणार होतो, त्याचं काम चालू आहे. म्हणजे चौकट लावून त्याची पूजा करायची होती, तर हे चौकट लावतायत. ते बघा, चौकट लावून झालेलं आहे, त्याची पूजासुद्धा करून झालेली आहे. त्याचा व्हिडिओ मला करता नाही आला, पण हे बघा, अशा प्रकारे पूजा वगैरे आता करून झालेली आहे. आता तुम्हाला समोरून दाखवते घर कशा प्रकारे पूर्ण दिसतंय. हे बघा, हे आहे माझं छोटंसं घर.
ते बघा अशा प्रकारे आता ह्याचा लूक आलेला आहे. आता कलर वगैरे बाकी आहे, भरपूर काम बाकी आहे, अर्धच झाले, अर्धं काम बाकी आहे. म्हणजे ग्रिल, स्टाईल, लाद्या हे सगळं बाकी आहे. आणि भाऊ हे चालतायत ना घराच्या समोर, तिथे मी 2.5 फुटाचं पुढे असं एक कोबा टाईप म्हणजे ओटा टाईप करून घेणार आहे, म्हणजे आपल्याला बसण्यासाठी वगैरे. ते बघा अशा प्रकारे आहे आजूबाजूचं घराचं लूक आहे. कसं वाटतंय माझं छोटंसं घर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.